नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच डिझायर वेलनेसमध्ये स्वागत आहे. बघा, आजपासून आपण स्पिरिच्युअल व्हिडिओजला सुद्धा सुरुवात करत आहोत, कारण आज संकष्टी चतुर्थी आहे. गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आज आपण चांगलं काम करूया. बघा, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे की अभ्यासात आणि शैक्षणिक प्रगतीसाठी कोणती सेवा करायची आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की बारावीच्या परीक्षा ऑलरेडी सुरू झालेल्या आहेत आणि जवळजवळ आता मला वाटतं दहावीच्या परीक्षासुद्धा एक दोन दिवसामध्ये सुरूच होणार आहेत आणि त्यानंतर अशा आहेत. त्यामुळे आपण ही जी सेवा करणार आहोत यामुळे तुम्हाला नक्कीच प्रगती होणार आहे. बघा, तुम्ही ही ज ही सेवा जी केली ना तर तुम्हाला तुमची जी प्रगती आहे अभ्यासामध्ये आणि शैक्षणिक प्रगतीमध्ये तुम्हाला लगेच दिसून येणार आहे. मला माहिती आहे व्हिडिओ यायला थोडासा उशीर होत आहे, पण अजूनही पूर्ण दिवस आपल्याकडे बाकी आहे, त्यामुळे ही सेवा तुम्ही आज नक्की करणार आहात. आणि तुम्हाला करायचं काहीच नाही आहे हो, अगदी सोपी आणि साधी सरळ सो जी आहे ती सेवा आहे. अगदी मला वाटतं तुम्ही रोज तुमच्या घरामध्ये ही सेवा करतही असाल. तर बघूया कोणती सेवा आहे. बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा ही विद्येची देवता आहे. ओके, त्यामुळे जर आपण गणपती बाप्पाचं स्तोत्र मंत्र पठण केलं तर नक्कीच आपली अभ्यासामध्ये प्रगती होत राहते, आपली आपला मेंदू तल्लख होत राहतो. आता तुम्हाला सेवा काय करायची आहे बघा, आता असं नाही की तुम्ही ही फक्त संकष्टी चतुर्थीला करा, तुम्हाला अंगारक चतुर्थी येईल तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही केली तरी सुद्धा चालेल. काय होतं, ही गणेश सेवा केल्याने रिद्धी सिद्धी म्हणजे काय, सरस्वती आणि लक्ष्मी आपल्या लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते, त्यामुळेच बुद्धीची जी देवता आहे गणपती बाप्पा ती आपल्यावर प्रसन्न राहते. आता घरामध्ये नेहमीच आपलं मंगलकार्य घडत राहतं, त्यामुळे गणपती बाप्पाची सेवा कोणती करायची आहे आपण बघूया. बघा, सगळ्यांकडे देव्हाऱ्यामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असणारच आहे. बघा, तुम्हाला सेवा काय करायची आहे तर गणपती बाप्पाच्या गणपती अथर्व शीर्ष स्तोत्राची एकवीस आवर्तन करून गणपती बाप्पाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बघा, मी परत एकदा सांगते तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला गणपती बाप्पाच्या गणपती अथर्व शीर्ष स्तोत्राची एकवीस आवर्तन करून गणपती मूर्तीवर तुम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बघा, तुम्ही अगदी साध्या पाण्याने केला तरीसुद्धा चालणार आहे किंवा पंचामृताने केलं तर चांगलं आहे. तर जर जे तुम्हाला ही सेवा मला वाटतं आपल्या घरामध्ये नेहमीच आपण अथर्व शीर्ष म्हटलं जातं आणि जर विद्यार्थी रोज हे अथर्व शीर्ष म्हणत असतील तर खूप खूप खूपच चांगलं आहे. पण आजच्या दिवशी तुम्ही एकवीस आवर्तनं करून तुम्ही अभिषेक करा आणि ते जे तीर्थ आहे म्हणजे अभिषेक केल्यानंतरचं जे तीर्थ असेल, जे पाणी असेल ते तुम्ही घरामध्ये सगळ्यांनी प्यायचं आहे. खास करून जे विद्यार्थी वर्ग आहे त्यांनी प्यायलं तर खूपच चांगलं आहे. आणि जमलं तर तुम्ही मोदकांचा एखादा नैवेद्य दाखवा. जर नाही मिळालं तर संध्याकाळी तुमची आई जो काही स्वयंपाक करणार आहे त्या स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालणार आहे. बघा, आता ह्या सेवेने काय होतं तर या सेवेने स्मरणशक्ती वाढते. ओके, त्यानंतर सदसद विवेक बुद्धी वाढते, अभ्यासात एकाग्रता वाढते, मेंदूचा लवकर विकास होतो. तुम्हाला ह्या सगळ्या सेवा केल्यामुळे तुमची जी विचार करण्याची जी क्षमता आहे ती अजून वाढते, तुमच्या मेंदूचा विकास लवकर होतो. शिवाय तुमच्यावर जर विघ्न निवारण विघ्न निवारण तर होतच होतं, परत तुमच्यावर जर एखादं संकट येणार असेल तर ते सुद्धा यामुळे टळतं. आणि जर परीक्षेत तुम्हाला वेळेवर जर काही उत्तरं आठवली नाही तर ह्या सेवेने ती नक्कीच तुम्हाला आठवायला लागतील. त्यामुळे काय एकंदरीतच काय तर तुम्हाला सगळीकडे या यामुळे यशच यश मिळणार आहे. बघा, आता अथर्व शीर्षाची जी फलश्रुती आहे, अथर्व शीर्ष स्तोत्राची जी फलश्रुती आहे ना, ती तुम्ही नीट मन लावून वाचा, कारण त्याचा अर्थ समजून घ्यायचा आहे. स्तोत्र पठणाचा म्हणजे जे अथर्व शीर्ष पठणाचा फायदे आणि काही लाभ आहेत तर हे विविध सेवा फलश्रुतीमध्ये आहेत आपल्याला दिलेल्या, त्या समजून घ्यायच्या आहेत. त्यामुळे तुमचे बरेचसे जे काही प्रश्न आहेत ते या सेवेने निश्चितपणे सुटणार आहेत. आता अजून एक तुम्हाला सांगायचं राहिलं की तुम्ही अभिषेक केल्यानंतर तुम्ही एकवीस दुर्वांची जुडी ही गणपती बाप्पाच्या डोक्यावर व्हायची आहे. बघा, एकवीस दुर्वांची जुडी तुम्हाला गणपती बाप्पाच्या डोक्यावर व्हायची आहे. आता ही तुम्ही आज संकष्टी आहे त्यामुळे तुम्ही ही आज वाहणार आहात, पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा. आता ही जी वाहिलेली दुर्वांची जुडी आहे, एकवीस दुर्वांची जुडी, याचा रस तुम्हाला काढायचा आहे दुसऱ्या दिवशी आणि तो घरातल्या विद्यार्थी मुलांनी, जे कोणी विद्यार्थी आहेत त्यांना प्यायला द्यायचा आहे. यामुळे काय होतं की तुमचं आरोग्यसुद्धा ठणठणीत राहतं आणि बुद्धी तीक्ष्ण होते. शिवाय गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळतो. शेवटी काय माहिती आहे का, या दुर्वांमध्ये आपण म्हटलेलं जे काही स्तोत्र मंत्र जी शक्ती आहे ती या दुर्वांमध्ये उतरलेली असते. म्हणूनच तुम्हाला या दुर्वांचा रस काढून तो प्यायचा आहे. बघा, अतिशय साधी आणि सोपी आहे. जर तुम्हाला रस प्यायला नाही आवडत असेल तर हरकत नाही, नका करू तुम्ही. पण मी सांगितलं जर केलं तर चांगलं आहे, नाही केलं तरीसुद्धा हरकत नाही. पण मात्र एकवीस गणपती एकवीस आवर्तनं तुम्हाला नक्की करा आणि यामुळे तुमची अभ्यासात आणि शैक्षणिक शैक्षणिक जी काही प्रगती आहे ती नक्कीच होते. बघा, तुम्ही सुरुवात तर करा आणि ह्या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला नाही जमलं तर पुढच्या संकष्टीपासून करा, पण नक्की ही सेवा करून बघा, तुम्हाला याचे फायदे नक्की होतील. तुम्ही मला कमेंट करून स्वतः सांगाल की आम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला आणि आम्ही ही सेवासुद्धा सुरू केलेली आहे.
आणि शक्य झालं ना तर विद्यार्थी मित्र तुम्ही स्वतः अथर्वशीर्ष म्हणायचा प्रयत्न करा, कारण अथर्वशीर्ष हे विद्यार्थ्यांनी स्वतः म्हटलं पाहिजे आणि ते खूप छान आहे. नेहमीच्या नित्य नियमाने आंघोळ झाल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पासमोर येऊन उभे राहा आणि एकदा तरी दिवसभरातून एकदा तरी गणपती अथर्वशीर्ष नक्की म्हणा. मला वाटतं माझं म्हणणं सगळेच ऐकतील आणि सगळेच पालक मला कदाचित कमेंट करून सांगतीलही की आजपासून आमचे मुलं अथर्वशीर्ष म्हणायला सुरुवात करत आहेत. तेव्हा अतिशय छोट्या अशा माहितीसह हा छोटासा व्हिडिओ होता. आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.